लोकांच्या काय सांगतात?
मला इथं तर आता चांगल्या भावना वाटतात. लोक उत्साहाने काम करतायत. मग तरुण असो, आमच्या महिला भगिनी असो, वयस्कर असो, हे सगळे सर्व जातीचे लोक यामध्ये दिसत आहेत. आणि म्हणून आता दोन दोन वाजले तरी लोक जागा आपली सोडत नाही. मला धन्यवाद दिले पाहिजे त्यांना की त्यांनी आपल्या मनावर घेतलेलं दिसतंय. बघूया आता काय पुढे.
साहेब, खरं तर काल अ, सुधीर मुनगंटीवार यांचे एक वक्तव्य आहे, अ, वादग्रस्त विधान आहे की इमर्जन्सी कालावधीमध्ये भाऊ बहिणीला एकत्र झोपवलं गेलेलं होतं काँग्रेसने. काय कशा पद्धतीचं हे विधान आहे?
त्यांनी हा नवीन शोध लावलेला दिसतोय. इमर्जन्सी मध्ये असं काय कुठे घडलेलं नाहीये आणि नाहीतर आतापर्यंत ते आलं असतं ना.
आमच्याकडे डॉक्युमेंट.
जावई हे सगळे जावई शोध आहेत, डॉक्युमेंट दाखवा ना. जसे हे इथं सांगतात ना, माझी साऊथ आफ्रिकेमध्ये माझी जमीन आहे, चहाचा मळा आहे, तर साऊथ आफ्रिकेमध्ये चहाचा मळा, द्राक्षाचा मळा. मी म्हटलं सगळं आंदन देतो रे बाबा तुम्हाला.
सर सर
साहेब, अ, सांगलीमध्ये सांगलीमध्ये जे आहे अ, महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी गणित बिघडण्याची चिन्ह आहेत, पण काँग्रेसची जागा उद्धव ठाकरे शिवसेनेने घेतलेली आहे. अ, विश्वजित कदम अ, आणि प्रशांत पाटील, विशाल पाटील हे अ, वंचितच्या भेटीला गेलेले आहेत. कुठेतरी अ, काँग्रेसची जागा हक्काचा घास काढलेला.
ठीक आहे, सुरुवातीला असं होतं पण बरोबर करेक्ट होईल.
सर सर नाना नाना पटोले की गाड़ी से नाना बड़ी पटोले को ट्रैक्टर से उड़ाने की कोशिश की गई सर उनके.
सर, मागच्या निवडणुकीमध्ये
मुझे पता नहीं भाई, जब तक मुझे कुछ मालूम
साहेब, मागच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकरच्या वेळेस निवडणुकीत होते त्यावेळेस आपल्याला फटका बसला, आपला पराभव त्यामुळे झाला. या निवडणुकीत एमआयएम आणि वंचित पुन्हा एकदा वेगवेगळे उमेदवार देण्याचा प्रयत्न करत आहेत. एमआयएम मधले सांगलीमध्ये लोकांची नाराजी ही भाजपला मदत करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. आपल्यालाही असं वाटतं का एमआयएमच्या उमेदवारावर आपला काही फटका बसेल?
नाही. आता मी काय बोलू शकत नाही. जेव्हा सगळं नॉमिनेशन फॉर्म कंप्लीट होईल त्यावेळेस मी.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.